आई, झालं का?
हा?
मला शाळेसाठी टाइम होतोय.
अगं बाई, तुझं दप्तर शिवते ना मी, बघ.
मला नवीन दप्तर कधी घेणार तू? मला पाहिजे म्हणजे पाहिजे.
हो बाळा, दिवाळी झाली ना की नक्की घेऊ. हा,
रोज तू असंच म्हणत राहते, मला पाहिजे म्हणजे पाहिजे.
या बारीला घेऊ म्हटलं ना मी तुला. हा, हट्ट कशाला करतेय? असं चिडायचं नाही आईवर. हं? जा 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 जा, मला पण कामाला जायचंय. हं? नीट जा हा बाळा. काय बाई, झाला का अभ्यास?
अभ्यास होईल ग, आधी तू इथे ये.
अगो बाई, बोला.
हातातली पिशवी ठेव आणि इथं बस.
असं बोला.
हे बघ आई.
नवीन दप्तर? अगं पण हे कसं?
आपले संतोष दादा चव्हाण आहे ना, त्यांनी सगळ्यांना शाळेतल्या मुलांना दप्तर वाटली.
दादांनी आज फक्त दप्तर नाही दिलं, माझ्या मुलीचं सपान पूर्ण केलं.
अगं आई, एवढंच नाही, ते शाळेतल्या गरीब मुलांना शिक्षणासाठी पैशाची मदत पण करणार आहे.
दादा आपल्यासारख्या गरिबांच्या समस्या जाणून घेतात, त्यावर मार्ग पण काढतात.
शालेय दप्तर वाटप करून लहान मुलांच्या चेहऱ्यावर हास्य फुलवणारे आपले संतोष दादा चव्हाण. धनुष्यबाण चिन्हासमोरील बटन दाबा आणि संतोष दादा चव्हाण यांना प्रचंड बहुमताने विजयी करा.